आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
श्री.यल्लमादेवी यात्रेसाठी विविध राज्यातून येणाऱ्या भाविकांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये यासाठी पोलीस प्रशासन, आरोग्य विभागासह सर्वच विभागांनी दक्षता घ्यावी व ही यात्रा चांगल्या प्रकारे पार पाडावी असं आवाहन जतचे उपविभागीय अधिकारी अजयकुमार नष्टे यांनी केले आहे. जतनगरीची ग्रामदेवता, लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या व नवसाला पावणारी देवी अशी सर्वदूर ख्याती असलेल्या श्री यल्लम्मा देवीची यात्रा ही सोमवार दिनांक पंधरा ते एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत भरवली जाणार असून आज या यात्रेच्या तयारीसाठी श्री यल्लम्मा देवी प्रतिष्ठान व विविध प्रशासकीय विभागांचे अधिकारी यांची बैठक घेण्यात आली आहे. यावेळी मार्गदर्शन करताना तहसीलदार प्रवीण धानोरकर हे म्हणाले, जतची यात्रा ही मोठ्या प्रमाणात भरवण्यात येत असल्याने या यात्रेला विविध राज्यातून लाखो भाविक देवीच्या दर्शनासाठी येत असतात. या भाविकांना सर्व त्या प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी जत नगर परिषद, पोलीस प्रशासन, आरोग्य विभाग, महावितरण वितरण, एस टी, अन्न भेसळ विभाग, राज्य उत्पादन विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती आदी विभागांनी यात्रेत सतर्क राहून काम करावे असं आवाहनही तहसीलदार धानोरकर यांनी केलं आहे. यावेळी मार्गदर्शन करताना जतचे पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर म्हणाले, पोलीस प्रशासन यात्रेकरूंच्या संरक्षणासाठी तत्पर असून यल्लम्मा देवी प्रतिष्ठान व पोलीस प्रशासन मिळून यात्रा चांगल्या प्रकारे पार पाडण्यासाठी प्रयत्न करेल. यात्रेत कोणतीही वाहतूक कोंडी होणार नाही, तसेच चेन स्नॅचिंगसारखे प्रकार घडू नयेत यासाठी वाहतूक पोलीस व साध्या वेशातील पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. यावेळी मार्गदर्शन करताना जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले म्हणाले, यात्रेमध्ये पोलिसांचा चोख बंदोबस्त राहणार असून महिलांची छेडछाड करणाऱ्यांवर, हुल्लडबाजी करणाऱ्यांवर कडक कारवाई होणार आहे. तसेच यात्रेत येणारा मार्ग व बाहेर जाणारा मार्ग असे दोन मार्ग असणार आहेत. यात्रेकरू व वाहनधारकांनी याच मार्गाचा वापर करण्याचा आहे असंही थोरबोले म्हणाले. जत नगर परिषदेचे मुख्याधिकारी लक्ष्मण राठोड म्हणाले, ही यात्रा चांगल्या प्रकारे पार पाडण्यासाठी नगर परिषदेकडून सर्व त्या प्रकारे प्रतिष्ठानला सहकार्य केलं जाईल. यात्रेत यात्रेकरूंच्या सर्व त्या सुविधा देण्याकडे आमचं लक्ष राहील. जत एस टी आगार यांच्या वतीनं यात्रा कालावधीत यात्रेकरूंसाठी जादा बस उपलब्ध करून दिल्या जातील असं आगार प्रमुखांनी सांगितलंय. यावेळी सर्वच विभाग प्रमुखांनी आपला विभाग यात्रेकरूंच्या सुविधेकडे लक्ष देईल असं सांगितलंय. यावेळी यल्लम्मा देवी प्रतिष्ठानचे जतचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूलराजे डफळे म्हणाले, प्रतिष्ठानच्या वतीनं यात्रेची संपूर्ण तयारी झालेली असून यात्रेकरूंसाठी पिण्याच्या पाण्याची, अंघोळीच्या पाण्याची सोय, त्याचप्रमाणे शौचालय आदी सुविधा उपलब्ध करून दिल्या असून भाविकांना चांगल्या प्रकारे देवीचं दर्शन घेता यावं यासाठी नव्यानंच दर्शन मंडपाची उभारणी करण्यात आली आहे.
पंढरपूर येथून पन्नास जवान खाजगी सिक्युरिटीसाठी बोलावले. ठिकठिकाणी मनोरे व सीसीटीव्ही कॅमेरे बसवले आहेत, असं डफळे म्हणाले. उपविभागीय अधिकारी अजय कुमार नष्टे, तहसीलदार प्रवीण धानोरकर, मुख्याधिकारी लक्ष्मण राठोड, नायब तहसीलदार बाळासाहेब सौदे, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले व पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांनी श्री यल्लम्मा देवीचं दर्शन घेतले. यावेळी मोहन माने पाटील, कैलास गायकवाड, अनिल शिंदे, अमर जाधव, पापा संधी, देवीचे पुजारी सुभाष कोळी, गणपतराव कोडक, पप्पू शिंदे, अरुण शिंदे, कुमार इंगळे, सलीम शेख, दिनकर पतंगे आदी मान्यवर उपस्थित होते.
करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतो. त्यानंतर आम्हाला इथं एक सी सी टी व्ही कॅमेरे ती पोस्ट मी तयार करेन, कुठं लावायचं काय लावायचं ते आपण एक निश्चित करू आणि त्या त्या पद्धतीने आपले सी सी टी व्ही कॅमेरे लावून टाकू. आम्हाला एक इथं चौकीसाठी मंडप आणि स्टेज आणि पी ए सिस्टम एक लागेल. पी ए सिस्टमला आम्हाला अनाऊन्स करायला बरं, की खास करून महिलांना, लहान मुलं वगैरे असतात, लहान मुलं त्या गर्दीत वगैरे कुठे इकडे तिकडे जाऊ नये. जर लहान मुलं वगैरे कुठे मिळाले असेल पोलीस चौकीत आणून द्यावं, संबंधित पालकांना कॉन्टॅक्ट करणं आणि ते लहान मुलं त्यांच्या ताब्यात देणं, त्यांचं मौल्यवान दागिनं वगैरे वस्तू जे आहे ते आपलं सुखरूप ठेवावं म्हणून ते सूचना जे आहेत ते सूचना देण्याच्या अनुषंगानं आम्हाला व्यवस्थापनाकडून पी ए सिस्टमची आवश्यकता लागेल. त्यानंतर तुमच्याकडचे जे जे स्वयंसेवक तुम्ही नेमता कमांडो वगैरे त्याची यादी आम्हाला लागेल, कारण त्यांच्याशी समन्वय साधणं खूप महत्त्वाचा पार्ट आहे. त्यांचे समन्वय साधून आम्हाला व्यवस्थित आम्हाला काम वगैरे करता येईल. त्यानंतर आपलं गणपती मंदिर ते सांगलीकडे जाणारा रोड जो डांबरी रस्ता आहे तिथं सर खूपच कचरा वगैरे अस्वच्छता आहे, ते आम्हाला नगर परिषदेने ते तेवढं आम्हाला करून द्यावं. वॉच टॉवर एक आम्हाला लागेल, वॉच टॉवर उंचावरचं, हां बरोबर ना. आणि त्यानंतर मग दुसरा एक पार्ट महत्त्वाचा आहे की जागा जी तुम्ही स्टॉलला देणार आहे तर स्टॉलला जागा देताना तुम्ही त्यांना प्रॉपर पक्की मारा. भाविक जे येतात जातात त्यांची वर्दळ जी आहे ती अरुंद असता कामा नये. रस्ता जो आहे तो जास्तीत जास्त रुंद असला तर भाविकांचं येणं जाणं बऱ्याच वेळा स्टॉलच्या समोर पण थांबतात, गर्दी करतात आणि येण्या जाण्याची जी वर्दळ आहे ते जरा अडचणीचं ठरतं आणि मग गर्दी एकदम कंजेशन होऊन जातं.
बोलवलेली आहे. सोमवार पंधरा तारखेपासून ते एकोणीस तारखेपर्यंत ही यात्रा आहे. मागच्या वर्षी पण आपण सर्वजण मिटिंगमध्ये होता. इलेक्शन व काही इतर अडीअडचणीमुळे आपल्याला यावर्षी मिटिंग घ्यायला थोडा लेट झाला, परंतु काही हरकत नाही. या यात्रेच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी असलेले आपल्या जत तालुक्याच्या विभागाचे प्रांताधिकारी श्री अजयकुमार नष्टे सर, तसेच आपले यल्लमादेवी ट्रस्टचे अध्यक्ष श्री श्रीमंत शार्दूलराजे ढवळे सरकार साहेब व इतर सर्व अधिकारी कर्मचारी. आता आपण बैठकीला सुरू करूया. ओव्हरऑल आपल्याला माहिती की महत्त्वाचे काही आपले डिपार्टमेंट आहेत, त्यांचं सगळ्यांचं आपल्या या यात्रा जी आहे यल्लमादेवी खूप मोठ्या संख्येने यात्रा भरते, ती यशस्वी होण्यासाठी सर्व विभागाचं खूप चांगल्या प्रकारचं सहकार्याची अपेक्षा आहे. मागच्या वर्षी सर्वांनी खूप चांगलं सहकार्य केलं. तर सर्वात महत्त्वाचा विभाग आहे आपला पोलीस विभाग.
कायदा व सुव्यवस्था राखणे पोलीस विभागाचं अतिशय महत्त्वाचं काम आहे आणि यात्रा काळामध्ये खूप मोठ्या संख्येने भाविक महाराष्ट्रातून व इतर राज्यातून येत असतात, तेव्हा त्यांच्यासाठी येण्या जाण्यासाठी वाहतुकीची व्यवस्था करणे, कारण जो आपला जो मेन रस्ता आहे जो गुळू वगैरे जाणारा तो पार्किंग वगैरे अडचण येते, त्यानंतर ट्रॅफिकची समस्या होते. त्या संदर्भात पी I साहेब आपल्याला सूचना देतील किंवा मार्गदर्शन करतील. त्यानंतर या ठिकाणी यात्रा काळामध्ये पुरेसा पोलीस बंदोबस्त होणे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारे मार किंवा महिलांची छेडछाड अशा कुठल्याही प्रकारची कायदा व सुव्यवस्थेला बाधा येईल अशी कुठली ॲक्टिव्हिटी होणार नाही याची काळजी सर्व पोलिसांनी घेतली पाहिजे. त्यानंतर दुसरा विभाग आहे आरोग्य विभाग, अतिशय महत्त्वाचा विभाग आहे, कारण यात्रा काळामध्ये मोठ्या संख्येने लोक येतात, त्यामुळं आजाराचं प्रमाण एखाद्या होऊ शकतं, तेव्हा आजार होऊ नये यासाठी पहिला सर्वात महत्त्वाचे प्रतिबंधात्मक उपाय करणे. दुसरा विषय आहे की या ठिकाणी एखादा नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात यावा. त्यानंतर पुरेसा औषध पुरवठा जो आहे त्या काळामध्ये लागणारा तो उपलब्ध करून देणे. तर या ठिकाणी तुमच्या सर्व सुविधांनी युक्त अशा दोन ॲम्ब्युलन्स कायमस्वरूपी चोवीस तास यात्रा काळामध्ये उपलब्ध असाव्यात. सोबतच नगरपालिकासोबत कोऑर्डिनेशन करून जे आपले पिण्याचे पाणी आहे ते निर्जंतुकीकरण केलेली व्यवस्था स्वच्छ असावे याची इथं सुद्धा काळजी घेणे आणि आरोग्य पथक या ठिकाणी चोवीस तास उपलब्ध करून ठेवणे, हे आरोग्य विभागाचे काम असतील. अन्न व औषध प्रशासन झालेत का? अन्न व औषध प्रशासन विभाग गुरु नाही आले का? फोन करा त्यांना, शोकॉज करा त्यांना. अतिशय महत्त्वाचा विभाग आहे, त्यांचं सर्वात महत्त्वाचं काम आहे, कारण या यात्रेच्या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात हॉटेल्स आणि नाश्त्याची वगैरे व्यवस्था केली जाते. मग त्या संदर्भात फूड क्वालिटी वगैरे सर्व तपासणे, कुठल्याही प्रकारे कुठलीही त्या ठिकाणी भेसळ नसता कामा नये या संदर्भात पण त्यांनी कारवाई करायची आहे. त्यासाठी चोवीस तास त्यांचे तपासणी पथक ऍक्टिव्ह असले पाहिजे. त्यानंतर एम एस सी बी Maharashtra राज्य विद्युत वितरण कंपनी, तुमचं सर्वात महत्त्वाचं काम आहे की यात्रेच्या चार दिवस कुठल्याही प्रकारे वीज पुरवठा खंडित होता कामा नये, कारण खूप मोठ्या संख्येने भाविक येतात, सगळ्यांचे दुकान वगैरे या ठिकाणी असतात. त्यानंतर आकाशी पाळण्या वगैरे पण आहेत, बरोबर आहे.
श्री यल्लमादेवी यात्रेच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी जमलो. यात्रेच्या नियोजनाकरिता आपण सर्वजण जमलेलो आहे. उपस्थित सर्व अधिकारी तसेच यल्लमादेवी प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री शार्दूलराजे डफळे सरकार, पत्रकार बांधव आणि गावातील नागरिक. खरं तर मला वाटतं हे तिसरं वर्ष मी आल्यापासून तिसऱ्या वर्षी आपण ही यात्रेच्या नियोजनाची बैठक घेतोय. दरवर्षी आपण काही गोष्टी मात्र ह्या बदललेल्या नाहीत, या वर्षी तरी बदलाव्या असं माझी अपेक्षा आहे. त्यात सगळ्यात मोठा जतच्या या यात्रेनिमित्तचा विषय असतो तो म्हणजे ट्रॅफिकचा विषय आहे. म्हणजे बऱ्याच वेळा मी बघतो, कारण आपण यात्रा इथं जरी कागदावर आपण म्हणत असेल चार दिवस, तर ती यात्रा किमान दहा दिवस तर आपली फुल गर्दीमध्ये चाललेली असते. पहिल्या चार पाच दिवस आपण त्याच्याकडे लक्ष देतो की ट्रॅफिक नाही व्हायला पाहिजे, पण पाचव्या दिवसानंतर रात्री संध्याकाळी सहा नंतर फार ट्रॅफिक असते. मी त्याचा ट्रॅफिकचा मागच्या वर्षी अनुभव घेतला. म्हणजे दुचाकी सगळे लोक जे येतात ते कुठूनही त्यांचा हे नसतोय, म्हणजे त्यांना वन वे वगैरे कळत नाही, कोणी कुठून शॉर्टकट मारायचा प्रयत्न करतं. त्यामुळं माझा आपल्या पोलीस विभागांना सांगा की यावेळेस कुठल्याही परिस्थितीत वन वे मार्ग कोणी तोडणार नाही याच्यासाठी आपण बंदोबस्त करूया. म्हणजे जे मधले रस्ते आहेत ते जर बंद केले तर हे वन वे जे ज्या बाजूने जायचं आहे आणि यायचं आहे एकेरी मार्ग झाला तर तो मोठ्या प्रमाणावर व्यवस्थित चालेल. दुसरी बाब आहे की पार्किंग वेगवेगळ्या ठिकाणी, आता इथंपर्यंत इथं मंदिराच्या जवळ इथं काही लोक पार्किंगसाठी जागा करतात, पण त्याच्या परस्पर बाहेर पण काही लोकांच्या पार्किंगची व्यवस्था असते आणि मग तिथं पार्किंगला गाड्या लावण्याच्या कारणामुळे पण बरेच ट्रॅफिक होतं तिथं. तर या बाबतीत पण आपण थोडासा एक प्लॅन तयार करावा. दोघं जण कुणी बसून जर एक केलं की यायचं कुठून आणि जायचं कुठून, लोकांनी एक्झिट बाहेर कुठं कुठं जाता येईल त्यांच्या त्यांच्या घराकडे, तसा एक प्लॅन आपण तयार करू एक दोन तीन दिवसामध्ये, तर हा मोठ्या प्रमाणात ट्रॅफिकची समस्या कमी होईल. दुसरे एक माझी अपेक्षा या नगर परिषदेकडून स्वच्छतेच्या चांगलं काम व्हावं की असं म्हणजे आपण पंढरपूरच्या वारीचं अनेक वेळा उदाहरण ऐकतो की यावेळेस ती स्वच्छ वारी झाली किंवा असं, तर तसं आपल्या बाबतीत एक नाव व्हावं की नगर परिषदेकडून तेवढ्या बाबतीत चांगलं प्लॅनिंग करावं की बारीक म्हणजे दर दोन तासांना आपली गाडी फिरली पाहिजे सगळीकडून, अशी व्यवस्था करा. काही अडचण नाही, एक दोन चार दिवस आपला अतिरिक्त स्टाफ जरी इकडे आला तरी काही अडचण असू नये, पण दोन तासांनी तर प्रत्येकाकडे जाऊन आपला काही कचरा असेल तर तो जमा केला जाईल अशी व्यवस्था करूया. आणि मूळ सगळ्यात म्हणजे आपले सगळे लोक जेव्हा येतात संध्याकाळच्या टायमिंगला आपले सगळे गावातले पण नागरिक आलेले असतात, त्या काळात जास्त कचरा व्हायचा असतो. आपले लोक सगळे दिवसभर सकाळपासून.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.